आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. विकास ढाकणे यांनी उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून पदभार स्वीकारला आहे. दोन हजार आठच्या सिव्हिल सर्व्हिसेस बॅचचे अधिकारी असलेले विकास ढाकणे हे महाराष्ट्रातील प्रशासन क्षेत्रात एक उत्कृष्ट कार्यक्षम अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांचे शिक्षण आणि प्रशासनातील अनुभव अतिशय व्यापक आणि समृद्ध आहे. शैक्षणिक दृष्टिकोनातून पाहता ढाकणे यांनी एम ए अर्थशास्त्र, बी एस सी कृषी आणि एल एल बी या उच्च शिक्षणाच्या पदव्या संपादित केल्या आहेत. त्यांची कारकीर्द भारतीय रेल्वे सेवेतून सुरू झाली, जेथे त्यांनी मुंबई, अहमदाबाद, पुणे आणि सोलापूर रेल्वे विभागामध्ये सहाय्यक आणि विभागीय सुरक्षा आयुक्त पदावर उत्कृष्ट कामगिरी केली आहे. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी प्रशासनात असाधारण योगदान दिले असून त्यांच्या नेतृत्वाखालील अनेक प्रकल्प आणि उपक्रम यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले आहेत. यापूर्वी विकास ढाकणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पुणे महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त म्हणून कार्यरत होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत त्यांच्या कार्यकाळात महानगरपालिकेला राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर पंधराहून अधिक पुरस्कार प्राप्त झाले आहेत, ज्यामुळे त्यांच्या नेतृत्वाच्या कौशल्याची सर्वत्र प्रशंसा केली जाते. तसेच पुणे महानगरपालिकेत देखील त्यांनी भरीव कामगिरी केली. दीड वर्ष ते पुणे महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त याच पदावर कार्यरत होते. पुणे महापालिकेत प्रशासक काळात त्यांनी मिसिंग रस्ते, अतिक्रमणामुळे कोंडलेले रस्ते, कात्रज कोंढवा रस्त्याचे रुंदीकरण, गणेशखिंड रस्ता तसेच या रस्त्याला मिळणारे पर्यायी रस्ते, पुणे मुंबई रस्ता तसेच मुंढवा केशवनगर परिसरातील बॉटलनेक ठरणाऱ्या रस्त्यासाठी दिवसरात्र मेहनत घेतली. विकास ढाकणे यांसारख्या अनुभवी आणि कार्यक्षम अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर शहराचा सर्वांगीण विकास होईल अशी अपेक्षा आहे. त्यांच्या नेतृत्वात उल्हासनगर महानगरपालिकेने नवे उच्चांक गाठावेत आणि शहराचे नाव उज्ज्वल करावे अशी सर्वांची आशा आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.